आर्यन 20 वर्षांचा, साधा, शांत, सगळ्यांमध्ये अजूनही थोडा हरवलेला. तो सगळं करत होता, कॉलेज, असाइनमेंट्स, ग्रुप, फोटोज. पण त्याच्या आत एक आवाज दररोज थोडासा थांबायचा, तू काही खास नाहीस रे. एक दिवस कॉलेजमध्ये त्याचं प्रेझेंटेशन होतं. सर्वांसमोर उभा राहिला, पण शब्दच सुचले नाहीत. शब्द अडकळले, लोक हसू लागले. सरांनी पण ओरडलं आणि तो गप बसला. त्याच रात्री तो आरशासमोर गेला, स्वतःकडे पाहिलं आणि काहीच बोलला नाही. पण त्याच्या मनाने ते ठरवून टाकलं, तू सगळ्यांसमोर बोलूच शकत नाहीस. ती घटना त्याच्या सबकॉन्शियस मनावर कोरली गेली. दुसऱ्या दिवसापासून तो मागच्या बेंचवर बसायला लागला आणि हळूहळू ग्रुपमध्येही कमी बोलायला लागला. पब्लिकमध्ये स्वतःहून बोलायचं बंद केला. एक चूक, एक क्षण आता त्याच्या वागणुकीचा नियम बनला होता. पण नंतर एक दिवस त्याच्या आयुष्यात दुसरं प्रेझेंटेशन आलं. आता तोच आर्यन, तेच कॉलेज, तेच लोक. पण यावेळी त्याने स्वतःला सांगितलं, मी ते विसरलेलो नाही, पण मी त्याचा गुलामही नाही. त्या दिवशी त्याने बोलायला सुरुवात केली. आवाज थरथरत होता, पण शब्द स्पष्ट होते. लोकांनी ऐकलं, टाळ्या दिल्या. पण आर्यनसाठी ती एक्सटर्नल गोष्ट नव्हती. त्याचं सबकॉन्शियस पुन्हा नव्यानं प्रोग्राम होत होतं. एक चूक आयुष्य ठरवत नाही, तू ती चूक किती वेळ कॅरी करतोस ते ठरवतं. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनेलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.